अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली.
ॐ साईनाथाय नमः. ॐ साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ श्री साईनाथाय नमः. ॐ ॐ साईनाथाय नमः. ॐ साईनाथाय नमः. ॐ श्री साई.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. विकराळा ब्रह्मांडी माळा अभिषेकंड काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जळ निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव जय देवी राजा. कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवकी साधू संत. मनु वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी लोपले ज्ञान जगी नेनाती कोणी नेनाती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले जानी ठेविले जानी आरती ज्ञान राजा. आरती ज्ञान राजा आरती ज्ञानराजा. मा कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. म्हणू वेदल माझा वेदल माझा आरती ज्ञानराजा. कनकाचे ताट करी कनकाचे ताट करी गोप्या गोपिका लाही गोपिका लाही नारद तुमरो. गायन करी गायन करी आरती ज्ञानराजा रे आरती ज्ञानराजा आरती ज्ञानराजा. मा कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. म्हणू वेदल माझा वेदल माझा आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले प्रगट गुह्य बोले माझे माऊली रे. इंद्रावली कर इंद्रावली कर ठेवली पाटणी पाहे. आर्या गेलिया हाती दाढी निरोप हाती दाढी निरोप.
नमस्कार. श्री साई विश्वस्त मंडळ घोसाळे आयोजित सोळावा साई वर्धापन दिन सोहळा या सोहळ्यासाठी उपस्थित असणारी सर्व मंडळी आणि भक्तजन यांचे मी मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि या दिंडी सोहळ्यासाठी प्रामुख्याने जी उपस्थिती दाखवली आहे त्यासाठी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज साई विश्वस्त मंडळ घोसाळे आणि साईबाबांचा हा सोळावा वर्धापन दिन सोहळा आणि या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी आणि इतर ग्रामस्थ या ज्या गावावरून आले आहेत ते सर्व ह्या पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी आहेत. त्यांच्या मंडळाच्या वतीने मी स्वागत करतो आणि अशीच ही दिंडी वर्षानुवर्ष अशीच चालू राहावी आणि साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
घटभरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला. गागर घेऊन मथुरेसी जाता, गागर घेऊन मथुरेसी जाता. कृष्ण अडवू नको अमुचा वाटा, कृष्ण अडवू नको अमुचा वाटा. जाऊ दे रे, जाऊ दे रे, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे, जाऊ दे रे, जाऊ दे रे मला. कटभरण्या यमुनेला जाऊ दे, कटभरण्या यमुनेला मला रे, अडवू नको नंदलाला मला रे, अडवू नको नंदलाला.
नमस्कार, जय साईराम. मी संतोष खांबे, घोसाळे ग्रामीण अध्यक्ष. सर्व आलेल्या सर्व भक्तगणांना आमच्या साई विश्वस्त मंडळाकडून सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सर्व भक्त भक्तगण याच्यामध्ये सामील झालात, आम्ही सर्वांच्या वतीने तुमचा आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद.
दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता. कृष्ण अडवू नको अमुचा वाटा, कृष्ण अडवू नको अमुचा वाटा.
रे जाऊ दे रे जाऊ दे रे मला, जाऊ दे रे जाऊ दे रे जाऊ दे रे मला. यमुनेला यमुनेला मला. एका जनार्दने पूर्ण कृपेने, एका जनार्दने पूर्ण कृपेने,
हा, घेऊन घेऊया, पुढे पुढे.
आपण सर्वांनी तयारी करायची आहे. तोपर्यंत आपण तोपर्यंत आरतीची तयारी करून घ्या.
सर्वांनी महिला असतील, त्यांनी कृपया करून पाठीमागे उभं राहायचं आहे आणि जे पुरुष लोक असतील त्यांनी प्रांगणामध्ये म्हणजे अंगणामध्ये उभं राहायचं आहे. आरतीसाठी ज्या महिला लोक असतील त्यांनी मंडळामध्ये या.